सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल की ज्याच्यामध्ये काल जे बदललेलं वेळापत्रक होतं त्या वेळापत्रकानुसार जे काही चालकची मुंबई पोलीसची जी मैदान आहे ती कधी संपेल आणि प्रवेशपत्र सगळ्यांचेच बदलले आहेत का, सगळ्यांचेच पुढे गेलेले आहेत का, काही चेंज झालेले आहेत. पहिला दोन सत्रामध्ये होणार होते, आता एक सत्रामध्ये होणार आहेत. पाचशे पहिला पहिला हजार होणार होते, त्यामध्ये आता फक्त पाचशेच होत आहेत. दिवसाला आठ हजारचं टार्गेट होतं, आता फक्त दीड ते दोन हजारच फक्त मुलं मुली होणार आहेत. अशा पद्धतीने एकंदरीत मुंबई पोलीसची अवस्था काय होणार याचा जो डिटेलमध्ये व्हिडिओ आहे तो आज सकाळी मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघायला नसेल तर या व्हिडिओच्या पाठीमागे शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही बघू शकताय. त्यानंतर जसं की सकाळी मी सांगितलेलं होतं तुम्हाला की मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही सतरा जुलैचा जी आर आला होता आणि त्याच्यामध्ये जे काही कागदपत्रांबद्दल इन्फॉर्मेशन दिलेली होती, त्याचबरोबर जो काही स्टड आहे म्हणजे शूज स्पाईकचे, तो त्याच्यामध्ये काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती कशा पद्धतीने पाहिजे, काय पाहिजे आणि मुलांच्या सूचना होते की सर ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं का वगैरे वगैरे, त्याचं विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर एकच विनंती करतोय सुरुवातीला की आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी कोणतीही परिस्थिती तुमच्यावर उद्भवू नये की तुमच्याकडून एखादी गोष्ट मिस होईल. सो अशा पद्धतीनं मुंबई पोलीस भरती हे एक वेगळ्या टप्प्यावर असलेली दिसून येते. सुरुवातीला एक पंधरा तारखेला जी आर प्रसिद्ध झाला आणि एकोणीस तारखेपासूनचा त्यांनी डेट दिलेली होती एकोणीस जुलै आणि वीस जुलैची, पण ती डेट पुढे गेलेली आहे काही मुलांची, काही मुलांची आहे तशीच आहे. काही मुलांचं नुकसान झालं की काल जी आर आल्यानंतर सुद्धा त्यांच्या यादीमध्ये त्यांनी डेट टाइम देऊन सुद्धा त्यांनी त्याची ट्रेन बिन काही पकडलेली नाही, ती तशीच थांबून राहिली. त्यांनी महाआयटीला कॉल केला आणि आमचं रिशेड्यूलचा मेसेज आलाय, सर आम्हाला हॉल तिकीट बदलून येईल का? तर त्यांनी पण सांगितलं हॉल तिकीट बदलून येईल, पण फायनल जी आरमध्ये त्यांचं आहे तसंच हॉल तिकीट आहे, आहे तिथंच ग्राउंड आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्ताच सांगतोय सुरुवातीला, महाआयटीचा आणि ग्राउंडचा काही संबंध नाही आणि ग्राउंडचा आणि महाआयटीचा जे काही काही संबंध नाही. म्हणजे महाआयटी फक्त टेक्निकली काम करणार, तुमचं हॉल तिकीट असेल, वरिष्ठ जे सांगतील एवढ्या लोकांचं सोडा तर एवढ्या लोकांचं सोडायचं आहे. जर काही टेक्निकल गोष्टी चुकीत असतील प्रवेशपत्रामध्ये, जसं की ॲड्रेस असेल, तुमचा फोटो यायला नसेल, तुमची साईन नसेल, डेट नसेल त्याच्यावरती, बाकी काही दिसत नसेल तर त्याच्याविषयी टेक्निकल इश्यू त्याचा विषय आहे. ग्राउंडचा विषय अशा पद्धतीने आहे की ग्राउंडचा विषय हा सर्वस्व घटक प्रमुखाकडे असणार आहे, त्यामुळे तुम्ही कुणालाही विचारत बसू नका. काय कुणाकडं त्याचे राईट्स आहेत ते तुम्हाला माहीत नसल्यामुळे हा मोठा प्रॉब्लेम येतो, एवढं लक्षात ठेवायचं. सो ह्या गोष्टी कोणीही मिस करू नका, इथून पुढं खूप महत्त्वाचं आहे. डे बाय डे मिनिटामध्ये अपडेट मी तुम्हाला देत आहे.
त्याच पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल जो जी आर प्रसिद्ध झालेला होता सतरा तारखेचा, तो जी आरमध्ये जे काही एक पॅसेज दिला आहे डॉक्युमेंटबद्दल आणि स्पाईकबद्दल, तो पहिला आपण रीड करूयात आणि मग तुम्हाला सांगणार आहे की डॉक्युमेंट घेऊन जायची की नाही जायची, त्या पद्धतीने स्पाईक कशा पद्धतीने असणार आहे ते फक्त मी आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्यानंतर आपलं विश्लेषण असणार आहे, याची नोंद घ्या. डायरेक्टली विषय अशा पद्धतीने आहे की दिनांक एकोणीस ते चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणाऱ्या मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप क्रियेबाबत प्रक्रियेबाबतचे सुधारित वेळापत्रक उमेदवारांच्या यादीसह सोबत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. मी डायरेक्टली मेन पॉईंटलाच घेतो, कालच्या जी आरला पूर्ण वाचून दाखवत नाही. वेळापत्रकात नमूद केल्याप्रमाणे संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड इत्यादी घेऊन वेळेत उपस्थित राहावे. तुम्ही जर पहिली दोन लाईन बघितला तर त्याच्यामध्ये तुमचं जे काय हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट पाहिजे, त्यासोबत तुमची ओरिजिनल I D proof पाहिजे. नाहीतर काही लोक I D proof xerox घेऊन जाल, पण इथं तुम्हाला पाहिजे ओरिजिनल I D proof, जसे की तुमचं Aadhaar card, PAN card, driving licence, voter I D वगैरे वगैरे काय असेल ते, त्यापैकी कोणतेही दोन घेऊन जावा, एक न घेता दोन घेऊन जावा. असं घेऊन जावा की सगळा ॲड्रेस, त्याचबरोबर सगळं तुमची डेट ऑफ बर्थ जी तुमच्या हॉल तिकीटवरती आहे तीच तुमच्या आयडेंटिटीवरती असायला पाहिजे, याची नोंद घ्या. त्यामुळं पहिली सूचना आहे ओरिजिनल I D घेऊन जायचं आहे आणि त्याच्यासोबत त्याची झेरॉक्ससुद्धा घेऊन जाऊ शकताय, पण ओरिजिनल I D must. समजलं? खूप महत्त्वाचा विषय होता. त्यानंतर पुढे बघा, उमेदवारांनी त्यांच्याकडील इतर कोणतेही मूळ प्रमाणपत्र घेऊन येऊ नयेत. सरळ सरळ एका लाईनमध्ये दिलेले आहेत, तुमचे ओरिजिनल इतर सांगितलेत म्हणजे वरचं त्यातलं एक तर पाहिजे, पण त्याच्यासोबत इतर जे आहेत तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, एन सीला असेल, जन्माचा दाखला असेल, दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट्स असतील आणि बाकी सगळीच डॉक्युमेंट असतील, हे काही तुम्ही घेऊन जायचं नाही. तुम्हाला जर हवेच असेल त्याचा एक एक झेरॉक्स सेट घेऊन जाऊ शकताय. एक एक झेरॉक्स सेट काढा, आपल्या बॅगमध्ये ठेवा, सेफ्टी काय लागलं इमर्जन्सी कुणी ऑब्जेक्शन घेतलं तर मग तिथं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, ते जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे त्याचे एक एक झेरॉक्स मारून एक स्टॅपल करा आणि एक बंच घेऊन तुम्ही जायचं आहे. पण महत्त्वाची सूचना तो ज्या तुमच्या होत्या की सर ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन मुंबई पोलिसात जायचं आहे का, तर इथून पुढं अक्षरशः कुठलंही घटक म्हणजे त्याच्यामध्ये मुंबई पोलीस कॉन्स्टेबल असू दे, कारागृह असू दे, जेल असू दे, तुमचं कोणतेही घटक, चालक असू दे, बॅट्समन असू दे, कोणताही घटक असू दे, ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जायचं नाही. पण आपल्या सेफ्टीसाठी आपण एक झेरॉक्सचा बंच त्या डॉक्युमेंटचा घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर <clears throat> तसेच मैदानी चाचणीत चाचणीतील सोळाशे, आठशे आणि शंभर मीटर धावणे ही प्रक्रिया सिंथेटिक या प्रकारच्या मैदानावर होणार असल्याने, म्हणजे जे काही तुमचं फिजिकल आहे ते सिंथेटिक ग्राउंडवरती होणार आहे, हे आम्ही जवळजवळ महिन्याभरापूर्वीपासून सांगतोय. कुठली कुठली ग्राउंड फिक्स झालेली होती, त्यातसुद्धा एक ग्राउंड अजूनसुद्धा खाली आहे. आणि ह्यांना जर आठ हजारचा आकडा पूर्ण करायचा असेल तर एक विषय खूप महत्त्वाचा आहे की त्यांना तिसरं ग्राउंड चालू करणं महत्त्वाचं आहे.
त्यांना तिसरं ग्राउंड चालूच करावं लागेल तर कुठं मग बॅलन्स होऊ शकतो, नाहीतर ही पोलीस भरती कधी संपेल हे सांगता येणार नाही, लक्षात घ्या. ओके, सो तरी पण आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत चालक कधी संपणार किंवा चालकला अर्ज किती आलेत, डेली यांची संख्या दीड ते दोन हजार आहे मुलं मुली मिळून. सो एकंदरीत ते किती दिवस लागतील ते प्रॉपर ऑफिशियल तुम्हाला तुमच्यापर्यंत कळवणार आहे. सो जे सोळाशे आणि आठशे आणि शंभर मीटर धावण्याची प्रक्रिया जी आहे ती सिंथेटिक या प्रकारच्या मैदानावर होत असल्याने उमेदवारांना सहा एम एम अथवा त्यापेक्षा कमी असणारे जे काही शूज आहेत, ॲथलीटचे शूज असतात स्पाईकचे, त्याच्या ज्याला स्क्रू असतात खाली, त्याची जी जाडी आहे ती सहा एम एमपेक्षा काय पाहिजे, कमी पाहिजे. सहा एम एमपेक्षा कमीत कमी सहा एम एम आणि त्याच्यापेक्षा कमी असलेले असणारे ॲथलेटिक स्पाईक वापरा एवढं सांगितलेलं आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्या म्हणून सांगितलेलं आहे. जे काही नवनाथ ढवळे सर आहेत पोलीस उपायुक्त मुख्यालय दोनचे, त्यांनी त्यांच्या आदेशाने हे परिपत्रक जाहीर झालं किंवा हा जी आर निघलेला आहे. आता विषय अशा पद्धतीने काही मुलांना असं वाटायला की सहा एम एम म्हणजे त्यांना ती हिलची साईज असते ना ती वाटायला लागली. काही मुलांना मला फोटो पाठवलाय, सर बघा ही हिलची साईज सहा एम एम आहे का, त्यांना विषय कळून झाला आहे. जे स्टड आहेत खाली, जे स्क्रू असतात त्याला, ओके, त्याची जी साईज आहे ती सांगितली त्यांनी, सहा एम एमचा विषय समजलं तुम्हाला. सो ह्याच्यावरती प्रॉपर व्हिडिओ याच्यानंतर येणार आहे की सहा एम एमचे शूज कोणते घ्यायचे, कसे घ्यायचे जर तुम्हाला पाहिजे असतील तर, किंवा विदाऊट स्पाईक पाहिलं तर चालेल का, काय फरक पडेल का, अशा पद्धतीने सगळी जी इन्फॉर्मेशन आहे अबाउट शूज ती सगळी तुम्हाला लवकरात लवकर यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला पाहिजे असतील तर कमी पैशामध्ये चांगले स्टड कोणते आहेत किंवा चांगले स्पाईक शूज ॲथलीटसाठी कोणते यूज करायचे हे पण तुम्हाला ह्यानंतरच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. समजलं, जे तुम्हाला लॉंग टाईम पण टिकतील आणि जे तुम्हाला तुमचं जे स्पीड आहे ते स्पीडअप पण करतील आणि तुमचं जे टाईम आहे टाईम आहे जो आहे सोळाशे मीटरचा असेल तर कमीत कमी एक वीस ते तीस सेकंद कमी करू शकतो. त्याच पद्धतीने शंभर मीटरचा असेल तर एक एक सेकंद दीड सेकंदसुद्धा कमी करू शकतो, याची नोंद घ्या. स्पाईकचं यूज काय कशा कशा पद्धतीने आहे, स्पाईकची हिस्ट्री काय, मी अगोदर सांगितलं होतं तुम्हाला स्पाईकची हिस्ट्री कशा पद्धतीने होती, कधी सुरुवात झाली, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कधी यूज केला गेला, अशा पद्धतीने सगळा विषय, कारण की आयुष्य गेले स्पोर्ट्समध्ये, त्यामुळं हे काय आपल्याला सोपा विषय नाही आहे. सो या दोन गोष्टी ज्या होत्या की कागदपत्र ओरिजिनल घेऊन जायचं का, आणि दुसरी गोष्ट जे काय स्पाईक शूज आहे त्याच्यामध्ये कमीत कमी सहा एम एमपर्यंतची जाडी आहे ह्याची स्क्रूची ती, आणि त्याच्या आतली शूज आहेत त्याच्यासाठी फक्त परमिशन दिलेली आहे. ही परमिशन का दिली ह्याचं पण त्यांनी रिझन दिलं, कारण की सोळाशे, आठशे आणि शंभर मीटर हे जे काही तुमचं ग्राउंड आहे हे ग्राउंड सिंथेटिक ग्राउंडवरती होणार असल्यामुळे तुम्हाला त्याची परमिशन दिलेली आहे. आता ही गोष्ट सगळ्या गोष्टी झाल्या, दोन गोष्टी ते तीन गोष्टी आता क्लिअर केलेल्या आहेत मी मुंबई पोलीसच्या बाबतीत, समजलं. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. काही मुलांचे खूप दिवस झाले मेसेज होते, सर ओरिजिनल डॉक्युमेंट कसे घेऊन जायचे, एवढा पाऊस आहे, भिजले तर काय होणार वगैरे, तर त्यांच्यासाठी सूचना मी दिलेल्या आहेत की कोणी ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाऊ नका, पण झेरॉक्सचा सेट एक घेऊन जावा. कोणी ऑब्जेक्शन घेतले एनी टाईम तर तुम्हाला तिथं बाहेर न काढता तुम्ही दाखवू शकता, हे बघा झेरॉक्सचा बंच आहे माझ्याकडे, कोणी तुम्हाला त्रास देणार नाही, समजलं. सो अशा पद्धतीनं ते झालं आणि स्पाईकचं सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला दिले. इन डिटेल्स स्पाईकची जी व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या नंतर पूर्ण अभ्यास त्याच्यावरती ऑलरेडी आहेच, पंधरा सोळा वर्ष झालं. अजूनसुद्धा काही छोटे छोटे शूज सर्चिंग करून तुमच्यासाठी कमी पैशामध्ये चांगले रिझल्ट देणारे शूज जर तुम्हाला हवे असतील तरच मी सजेस्ट करणार, नसेल तर नाही करणार, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, बाकी सगळ्या गोष्टी याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी शंभर टक्के करेन. तत्पूर्वी ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर शंभर टक्के आपल्या या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा आणि आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, कारण की एकदम लहान लहान गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतोय आणि त्या गोष्टी पुढे तुम्हाला दोन सेकंड किंवा वीस सेकंडसुद्धा चांगलं बेनिफिट देव देतील, हा विषय मात्र नक्की आहे, समजलं. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ज्याच्यावरती सगळी माहिती अगदी मोफत मिळते. प्रश्नसंचसुद्धा चालू झालेले आहेत. मुंबई पोलीस आणि अदर पोलीसच्या रिलेटेडसुद्धा सगळ्याच्या सगळे प्रश्नसंच सुरू केलेले आहेत, जिथं आठशे नऊशे हजार मुलं सोडवतात आणि तिथं साठ सत्तर ऐंशी मुलांचंच बरोबर यायला. एवढे प्रश्न थोडंफार मुद्दामून हार्ड घेतोय, जेणेकरून उद्या कोणताही प्रश्न कसाही जर आला तर आमचे पोरं ऐंशी प्लस पंच्याऐंशी प्लस नव्वद प्लस मार्क पाडायला पाहिजेत, एवढं लक्षात ठेवायचं. या हेतूनच मी ती सिरीज चालू केलेली आहे. थोड्याच दिवसामध्ये एक डेली वीस तीस चाळीस प्रश्न घेऊन तुमच्यासाठी एक सिरीज यूट्यूबवरतीच चालू करतोय, प्रश्न आणि त्याची उत्तरे, प्रश्न आणि त्याची उत्तरे, अशा पद्धतीने लवकरच मी ती सिरीज चालू करतोय. या मोफत सिरीजसाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्हाला जॉईन करावं लागेल. त्याच पद्धतीनं जी मुलं मुली ज्या मुला मुलींना जॉबची खरंच गरज आहे, सध्या त्यांची परिस्थिती एकदम खालच्या लेवलला आहे, त्यांना पर्याय नाही, अशा मुलांसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट डिपार्टमेंटमध्ये चव्वेचाळीस हजार दोनशे प्लस जागांची भरती ही आलेली आहे. त्याची इन्फॉर्मेशन व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे, तरीसुद्धा अनेकदा मी टाकतो, तुम्ही बघून घ्या की कोणतीही एक्झाम नाही, डायरेक्ट सिलेक्शन आहे. स्टार्टिंगला तीन ते चार तास काम आहे, फक्त परमनंट नोकरी आहे, परमनंट जॉब आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा. तीन ते चार तास काम करून तुम्हाला पंचवीस ते तीस हजार बेसिक पेमेंट भेटणार आहे. पंचवीस ते तीस हजार बेसिक पेमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटचा परमनंट जॉब. तुम्ही ते करून तुम्ही ऑदर तुमचे काही पण करू शकता, अभ्यास करून पी एस आय होऊ शकताय, अभ्यास करून क्लास टू अधिकारी होऊ शकताय. तशाच माझ्या विद्यार्थ्यांनी सिंधुदुर्ग जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांना असंच मी दिलेलं होतं ते भरायला. दोन हजार सोळा सतराच्या मुली आज क्लास टू अधिकारी म्हणून मुंबईला सेंट्रल डिपार्टमेंटला पोस्ट डिपार्टमेंटला रुजू झालेले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे कोणतीही गोष्ट छोटी नाही आहे, दुर्लक्ष करू नका. ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्या मुलांनी एक काम करा, ते सगळे फॉर्म वगैरे सगळे भरून दिले जातात आपल्याकडे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला घरात बसून तुम्हाला सगळे फॉर्म तुमच्या पी डी एफ स्वरूपात तुम्हाला भेटून जातील, तुमचं पेमेंट स्लिप भेटून जाईल, तुमचा फॉर्म पी डी एफमध्ये भेटून जाईल, कोणी टेन्शन घ्यायचं गरज नाही आहे. तर तुम्हाला तो ग्रुप जर जॉईन करायचा असेल पोस्ट ऑफिसचा तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन जॉईन करू शकताय. ठीक आहे. सो पोलीस भरतीबद्दल जे नंतरचा व्हिडिओ आहे तो स्पाईकबद्दल आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे की विदाऊट शूज किंवा रेग्युलर शूज घालून रनिंग केलं तर चालेल का स्पाईकवरती, ह्याच्यावरती सिंथेटिक ग्राउंडवरती, की त्याच पद्धतीनं स्टड म्हणजे स्पाईक घालून आणि विदाऊट स्पाईक रेग्युलर शूजनं काय फरक पडेल का, हे सगळी इन्फॉर्मेशन यानंतरच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. चला तर चॅनलला सबस्क्राईब करूया, भेटूया थोड्या वेळात. धन्यवाद.